महाराज झालं
मनोकामना देवी उडन खटोला प्रवास विठ्ठल परिवार द्वारा आयोजित नेपाळ पशुपतीनाथची यात्रा.
नदी पाणी.
खूप सुंदर अनुभव आहे. खूप मोठी नदी खाली आहे आणि वर आम्ही टेकड्यावरती रोपवेने प्रवास करतो आहोत. मनोकामना देवीच्या मंदिरात आम्ही दर्शनाला आता चाललो. आता ही नेपाळमधली मनोकामना पूर्ण करणारी देवी आहे. आता पाहू कोणाकोणाच्या आमच्या कोणाकोणाच्या किती किती मनोकामना पूर्ण करते.
कान गिन सोडा ना जराशे.
<laughs> हो, जरा मोकळे व्हा.
हो, जरा सोडा. जसे तुम्ही म्हणजे अं, त्या
हे बघ, हे रस्ता आहे रामोरे जायला.
हम्म या रोपवे स्टेशन वरून गाड्यांनी सुद्धा जाता येते.
पाच रस्ता
दहा दहा सीटर गाड्या आहेत, परंतु एक रोपवेचा वेगळा अनुभव या यात्रेच्या दरम्यान असला पाहिजे म्हणून आमचे सगळे विठ्ठल परिवारातले सदस्यांचा आग्रह होता की आपण रोपवेनेच प्रवास करू.
पाणी भरपूर आहे.
आम्ही द्वारकेच्या यात्रेला असतानाही गिरनार पर्वतावर आम्ही या रोपवेचा आनंद घेतला होता. तिथला रोपवे थोडा कमी स्पीडने चालतो, हा थोडा वेगाने चालतो आणि खूप भाविक भक्तही इथे संख्येने अधिक आहेत. हे पहा कसं यायची घाबरली, ते कसे विठ्ठल विठ्ठल करून राहिले पहा.
आता आठवला विठ्ठल.
<laughs> काहीच नाही ना मग.
हो ना, काही बोलते राम इकडे. चांगलं बोलायचं शुभ शब्द.
आणून काम केलं त्यानं, म्हणजे हे कमाल आहे ना.
जवळपास पंधरा मिनिटाचा प्रवास करून आम्ही या ठिकाणी मनोकामना देवीच्या दर्शनाच्या साठी रोपवेने पोहोचलेलो आहोत. वरचं रोपवेचं स्टेशन या ठिकाणी आलेलं आहे. आम्ही आता या रोपवेमधून उतरणार आहोत आणि देवीच्या दर्शनाला पुढे जाणार आहोत. हे मनोकामना देवीच्या वरच्या टोकावरचं रोपवे स्टेशन आहे. आपल्याही मंदिर आणि देवस्थानांमध्ये ज्याप्रमाणे हे पूजा आणि बाकीच्या साहित्याचे दुकान असतात ना, तसेच इकडे सुद्धा मनोकामना देवीच्या दर्शनाच्या करता जात असताना दुकानांची गर्दी आहे.
शेवटी सर्व जे देवी देवता आहेत ते काही साध्या जागेवरती बसलेले नाहीत, कठीण ठिकाणीच ते बसलेले आहेत. इतकाही प्रचंड अखंड पुरुषार्थ करून आम्ही मनोकामना देवीच्या मंदिरात पोहोचलेलो आहोत. आता आम्ही मनोकामना देवीचं दर्शन घेऊन आमच्या प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आशीर्वाद मागणार आहोत. बोलो जय पशुपतीनाथ, जय मनोकामना.
कामना देवी.